हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. सव्वीसावा श्लोक वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक सव्वीस. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, शुक्ल कृष्णे गतिर एते श्लु शुक शुक्ल कृष्णे गतिर्हि एते जगत शाश्वते मते एकया याति अनावृत्तिम अन्यया आवर्तते पुनः. भाषांतर वैदिक मतानुसार प्रकाशमय आणि अंधकारमय असे या जगतातून प्रयाण करण्याचे दोन मार्ग आहेत. तर भगवंतांनी चोवीस आणि पंचवीस या श्लोकात जो योगी आहे तो देह सोडतो आहे तेव्हा काय होतं हे सगळं सांगितलं आहे. चोवीस मध्ये सांगितलं प्रकाशमय वेळात तो देह सोडतो आहे. दुसऱ्या वेळी पंचवीस मध्ये सांगितलं अंधकाराच्या समयी तो देह सोडतो आहे. तसे हे या भौतिक या या जगतातून या पृथ्वीवरून देह सोडण्याचं आणि मग प्रयाण करतो आहे, जीव प्रवास करतो आहे, तर ते दोन मार्ग आहेत जे आपण आताच शिकलो. जेव्हा मनुष्य प्रकाशमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येत नाही, परंतु जेव्हा अंधकारमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येतो. तर हे आपण चोवीस आणि पंचवीस हे श्लोक वाचलेत, त्याचं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत. तर शब्द जर बघूया आपण तर आहे शुक्ल कृष्णे, म्हणजे शुक्ल म्हणजे प्रकाशमय प्रवास आहे, दुसरा कृष्णे म्हणजे अंधकारमय प्रवास आहे. तर ही गती आहे त्या जीवाची, त्याच्याबद्दल सांगितलं आहे. तर ही निश्चितच येते, हे दोन मार्ग आहेत जगत शाश्वते मते. तर शाश्वते म्हणजे जे वैदिक शास्त्र आहे, जे शाश्वत काळ टिकणारं आहे असं वैदिक शास्त्र त्यामध्ये म्हटलं आहे की या भौतिक जगतातून बाहेर जेव्हा जीव पडतो तेव्हा त्याच्या अशा प्रकारे दोन दोन प्रकारे तो बाहेर पडतो, एकतर प्रकाश मार्ग किंवा अंधकार मार्ग.
एकया याती अनावृत्तीम, तर एका ह्यानी जातो म्हणजे प्रकाशमय मार्गाने जातोय तेव्हा तो अनावृत्तीम परत येत नाही या भौतिक जगतात. अन्यया आवर्तते पुन्हा दुसऱ्या मार्गाने अंधकार मार्गाने जेव्हा तो पृथ्वी सोडतो आहे हा जीव, तेव्हा काय तो उच्च लोकात जातोय, इंद्रिय सुख घेतोय आणि पुन्हा त्याला पृथ्वीवर यायला लागतं आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या सव्वीसाव्या श्लोकाबद्दल म्हणत आहेत. आठ पॉईंट चोवीस आणि पंचवीस या दोन श्लोकांचा सारांश भगवान श्रीकृष्ण या सव्वीसाव्या श्लोकात अर्जुनाला सांगतात. आठ पॉईंट चोवीस मध्ये हा जो जीव प्रवास करतो आहे आपल्या मृत्यूनंतर, तो पथ कसा आहे? प्रकाशमान आहे. आणि म्हणून त्याला या श्लोकामध्ये अगदी सुरुवातीलाच म्हटलंय बघा शुक्ल. आणि आठ पॉईंट पंचवीस मध्ये हा जीव प्रवास करतो आहे मृत्यूनंतर, तो पथ कसा आहे? अंधकारमय आहे. आणि म्हणून त्या या श्लोकामध्ये त्याला म्हटलं आहे, दुसरा शब्द बघाल तर कृष्णे, म्हणजे काय आहे, तो जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये प्रकाश शून्यता आहे, अंधकार आहे, असं श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात. तात्पर्य वाचूया. आचार्य बलदेव विद्याभूषण यांनी छांदोग्य उपनिषदातून पाच पॉईंट दहा पॉईंट तीन ते पाच यामध्ये प्रयाण मार्गाचे आणि परत येण्याचे हेच वर्णन उद्धृत केले आहे. तर आत्ताच आपण गीताभूषण टीका आहे ती वेगवेगळ्या श्लोकाची आपण वाचत आहोत. जसं आपण चोवीसाव्या श्लोकात वाचलं तिथेही बल श्री बलदेव विद्याभूषण यांनी छांदोग्य उपनिषदाचाच सगळे हे श्लोक देऊन समजवलंय की कशा रीतीने हा जीव वरती वरती पुढच्या दिशेला प्रवास करतो. पंचवीसाव्या श्लोकात सुद्धा वाचलेलं आहे. पुढे वाचते आहे, जे सकाम कर्मी आणि दार्शनिक तर्कवादी आहेत ते अनादि काळापासून अविरतपणे ये जा करीत आहेत. तर हा जो जीव आहे या भौतिक जगतात सतत वेगवेगळ्या ग्रहलोकावर, कधी वरच्या उच्च लोकात कधी खालच्या लोकात असा नवीन नवीन देह धारण करत असतो. तर असा हा काय आहे, जन्म मृत्यू जराव्याधीचं हे चक्र आहे, ते जीवाचं चाललेलं असतं. तर इथे म्हटलं आहे सकाम कर्मी. तर सकाम कर्मी म्हणजे कसं आहे तो, सकाम म्हणजे ज्याला जो एखादा काम करतो आहे त्यामागे त्याला काहीतरी प्राप्त करण्याची इच्छा आहे, फळ उपभोगायची इच्छा आहे, तो झाला सकाम कर्मी. आणि दुसरा आहे दार्शनिक तत्वज्ञानी, जो काय आहे दर्शन म्हणजे तत्वज्ञानाचा अभ्यास करतो आहे आणि अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून शिकत नाहीये, तो आपल्या मनावर त्याचा बुद्धीवर जास्त विश्वास आहे आणि हे वैदिक शास्त्र आहे तो स्वतःच्या तर्क वितर्काने जाणण्याचा प्रयत्न करतो आहे. तर असे लोक आहेत ते अनादी म्हणजे प्रचंड काळापासून अविरतपणे सतत ये जा करीत आहेत, म्हणजे जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात फिरत आहेत. चौऱ्याऐंशी लाख योनी आहेत, त्यामधले वेगवेगळे शरीर धारण करून या भौतिक जगतातच फिरत राहता आहेत. पुढे वाचते आहे. वास्तविकपणे ते श्रीकृष्णांना शरण जात नसल्यामुळे त्यांना अंतिम मोक्ष प्राप्ती होत नाही. तर अंतिम मोक्ष प्राप्ती कोणाला होते आहे? जो भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतो आहे आणि असा हा जीव आहे तो काया वाचा मनाने भगवंतांच्या सेवेमध्ये सतत मग्न आहे. इंद्रिय उपभोगाची कोणती इच्छा नाही आहे, सकाम कर्म तो करत नाहीये, काही भोग भोगू अशी इच्छा नाही आहे, किंवा तो तर्कवितर्क पण वैदिक शास्त्रावर करत नाहीये. तर अशा जीवाने अधिकृत गुरु शिष्य परंपरेचा आश्रय घेतला आहे आणि भक्तांकडून तो वैदिक शास्त्राचं नियमित श्रवण करतो आहे. जे वरिष्ठ सांगतायत त्यानुसार त्यांनी हरे कृष्ण महामंत्राचा जप करायला सुरुवात केली आहे. तो वेगवेगळे भक्तीतले नियम आहेत ते पालन करतो आहे. भगवंतांबद्दल नित्य भागवत सेवया म्हणजे वैदिक शास्त्राचं श्रवण करतो आहे आणि वेगवेगळ्या भक्तिमय सेवेमध्ये सदैव जोडला गेला आहे. तर असा जीव आहे तो भगवंतांची भक्ती केल्यामुळे तो मुक्त होऊ शकतो. का मुक्त होऊ शकतो? कारण तो भगवान श्रीकृष्णांची तीव्रतेने भक्तिमय सेवा करतो आणि हे जे प्राप्त झालेला मनुष्य जन्म आहे तो सफल करतो. मात्र जो भगवान श्रीकृष्णांना शरणात जात नाही तो कधीच भक्तिमय सेवा करत नाही. भक्तांच्या भक्तांचं जे मार्गदर्शन आहे, बहुमूल्य मार्गदर्शन, त्याचाही कधी तो लाभ घेत नाही. मग असे व्यक्ती आहेत त्यांना अंतिम मोक्षप्राप्ती होत नाही. ते सतत जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रामध्ये फिरत राहतात. अशा प्रकारे हा सव्वीसावा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.